एक दिवशी जात असताना रांजणगावच्या अलीकडं माझ्या बापूसाहेब थिटे होते. मी गाडी थांबवली आणि त्यांना विचारलं की समोरची जमीन कुणाची? त्यांनी सांगितलं अशी अशी. म्हणजे खरेदी करता येईल का सरकारला? ते म्हणजे लोकसभा लगेच देते. 2-3 दिवसांनी अधिकारी घेतले आणि तिथे येऊन एक बैठक घेतली रांजणगावला. ज्यांच्या जमिनी आहेत त्या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या डोक्यात इथं उद्योगधंदे करायचे, त्यासाठी MIDC करावं लागेल, त्याला जमीन द्याल का? लोकांनी घ्या, इथं काही होत नाही. म्हणजे काय भाव काय द्यावा? लोकांनी सांगितलं एकरी 5,000 रुपये द्या. म्हणजे एक 5,000? हा म्हणजे साहेब 5,000 जिरायचं असली तरी हरकत नाही, 5,000 रुपये द्या. माझ्यावर कलेक्टर होते, त्यांना सांगितलं ज्याला जमीन द्यायची आहे त्याची जमीन घ्यायची, करार करा आणि एकरी 10,000 रुपये देऊन टाका. लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि जमिनी दिल्या. आज मी जातो या रस्त्याने, मला लक्षातच येते की कुठून चाललो आहे. तेवढे मोठे कारखाने झाले मला माहिती नाही. हजारो लोकांना काम मिळालं, चेहरा बदलला, शिरूर तालुका बदलला. इकडं उद्योग आहे, दुसऱ्या बाजूला शेती आहे, तिसऱ्या बाजूला कारखानदारी आहे. सगळं चित्र हे दिवसेंदिवस बदलतं आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण विकासाच्या संदर्भात स्वच्छ दृष्टिकोन ठेवून काम करायचा निर्णय घेतल्याच्या नंतर आणि स्थानिक लोकांनी सहकार्य करायचं ठरवल्यानंतर काय होतं त्याचा उत्तम नमुना जर महाराष्ट्रात कुठं बघायचा असेल तर तो शिरूर तालुक्यात जाऊन बघावा.